हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट मंदी बोचती त्याला.
वारणा खोऱ्याच्या नक्षत्रांची आरास, चंदनाचे झाड व कैवल्याचा परीस लाभलेले निर्मोही निरामयी व्यक्तिमत्व, वारणेच्या पाण्याचं नितळ मांगल्य, तालुक्याची गाव पांढरी उज्ज्वल करणारा साहित्यातील विलक्षण लेखणीचा साक्षात्कार, मराठी साहित्य सृष्टीतील ललित साहित्याचा उद्गाता, शिक्षण महर्षी, ज्ञान तपस्वी, संपादक, कर्मयोगी, चित्रपट निर्माता, बहुजनांचा लोकसेवक म्हणजेच प्राध्यापक डॉक्टर chandrakumar nalge. Kolhapur जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या शाहूवाडी तालुक्यातील अठरा विश्व दारिद्र्य आणि अक्षरांची दुरूनही ओळख नसणाऱ्या, पाचवीला संघर्ष आणि अविरत काबाड कष्ट उपसणाऱ्या चंद्राप्पा आणि तानुबाईच्या पोटी जन्मलेलं चौथं अपत्य नामदेव चंद्राप्पा नलगे उर्फ चंद्रकुमार. घरी अठरा विश्व दारिद्र्य, तुटपुंजी शेतीवरती गुजराण करत आई वडिलांनी अविरत कष्ट उपसत सात भावंडांचा सांभाळ केला. लहानपणापासूनच सर्व मुलांना घराच्या शेतीच्या कामात जुपलेलं. लिहिणं बामणाचं आणि राबणं कुरवाड्याचं या विचारांचा वडील चंद्रापावर प्रभाव. त्यामुळं सुरुवातीपासूनच वडिलांचा शिक्षणाला विरोध. पण आई मात्र नामदेवाच्या शिक्षणासाठी आसुसली. यापूर्वी घरातील कोणीही शाळेचा उंबरठा ओलांडला नव्हता. स्वातंत्र्यपूर्व काळ एक पैसा सुद्धा वाघाच्या डोळ्या इतका मोठा वाटायचा. त्या काळामध्ये राजर्षी शाहूंच्या आदेशानुसार दंडाचा एक रुपये भरण्याची परिस्थिती नसल्यामुळे चंद्रकुमार शाळेची पायरी चढला. दारात एकदा कुडबुड्या जोशी आला आणि त्यानं भाकीत केल्याप्रमाणे नामदेवाच्या पिशवीला जग वागवील हे छोटे नशीबवान आहेत, हा संदेश खरा ठरला. ऐतिहासिक व वैभवशाली परंपरा असणाऱ्या भेडस गावातील समर्थ वाचनालय, गावातील नाटक मंडळ, ग्रामदेवतेच्या मंदिरात नित्याने चालणारी भजन कीर्तने, पारायणे, गावगाड्यातील जीव लावणारी माणसं, मार्गदर्शन करणारे शिक्षक यांच्यामुळं चंद्रकुमारचं व्यक्तिमत्व घडत गेलं.
चौथीला असताना शेजारच्या गावात गाडगे महाराजांचे कीर्तन ऐकण्यासाठी निबंध लिहून आणायचा ही अट्ट मान्य करत अंधाऱ्या रात्री खाच काळग्यांचा रस्ता तुडवत वारणा नदीतून पोहत जाऊन बेळाशी गाठली. जीव लावून ऐकलेल्या कीर्तनाने भारावून जाऊन संत गाडगे महाराजांचा आशीर्वाद घेऊन चंद्रकुमार घरी आला. ऐकलेल्या कीर्तनाच्या संचितावर निबंध लिहिला आणि याच पहिल्या लेखनाची शाळेत वाहवा झाली. गुरुजींनी पाठीवरती थाप टाकली. शिक्षणाबरोबर माणूसपणाचे संस्कार होत असताना गावचा विरोध जुगारून अस्पृश्यांना गाव पाणवठ्यावर पाणी भरून देऊ लागला. हाच विचार शब्दबद्ध करून अस्पृश्यता निवारण हा निबंध लिहून चंद्रकुमारने जणू आपल्या पुरोगामित्वाचा संदेशच दिला. पुढे नववीला असताना गळफास नावाची एकांकिका लिहून शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडली आणि याच एकांकिकेला महाराष्ट्र शासनाचं पहिलं पारितोषिक मिळालं. आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं विरळे या गावी प्राथमिक शिक्षक म्हणून ज्ञानदानाच्या सेवेत आपण पहिले पाऊल टाकले. चांदोली धरणाच्या परिसरात धरणग्रस्त, डंगे धनगरवाडे, उपेक्षित शोषितांच्या सुखदुःखाशी आपण समरूप झालात. वंचितांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. सातवीपर्यंतच्या शिक्षणाची सोय केली. पुढे याच भागात माध्यमिक व उच्च माध्यमिक व उच्च शिक्षणाची सोय व्हावी म्हणून कांसा खोरा शिक्षण संस्थेची आपण स्थापना केली. भेडस गावात असणाऱ्या भवानी तलावावर आपण अंगाई ही कथा लिहिली. कथा गाजली. चित्रपट सृष्टीला सुवर्ण झळाळी लाभलेल्या एकोणीसशे सत्तरच्या दशकात याच कथेवर आपण अंगाई चित्रपट काढलात. याच चित्रपटाने आपल्याला एक प्राथमिक शिक्षक ते एक चित्रपट निर्माता अशी नवी ओळख निर्माण करून दिली. चित्रपट महाराष्ट्रभर गाजला, इंग्रजी आणि तमिळ भाषेत सुद्धा गेला. पण या चित्रपटातील चंदेरी दुनियेनं आपल्याला कर्जबाजारी केलं. पण भेडसगावची गावपांढरी चित्रपटात आल्यानं आपण मनोमनी सुखावला. चित्रपट क्षेत्रातला हा प्रवास पुढे देवकी, बहिणी बहिणी, मर्दानी, धाव रेणुका धाव या चित्रपटांच्या पडद्यावर आपण कथा पटकथा लेखक म्हणून सुद्धा गाजलात.
याच काळात आपण बहुजन समाजातल्या मुलांच्या साहित्य लेखणीला प्रोत्साहन मिळावं म्हणून कोल्हापुरात दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा व मराठी भाषा अन्याय निवारण परिषद या संस्थांची स्थापना केली. सत्तावीस वर्षे पदरमोड करून वाङ्मयीन साहित्य पत्रिका काढून आपण ही संस्था उभी केली. महाराष्ट्र शासनाचं अनुदानही मिळवलं. अनेक नवसाहित्यिकांना प्रोत्साहन दिलं, लिहितं केलं, गावोगावी छोट्या मोठ्या साहित्य संमेलनांचा जागर केला. कोल्हापुरात दोन अखिल भारतीय साहित्य संमेलने यशस्वी केलीत. या साहित्य संमेलनाचा महाराष्ट्रभर गाजावाजा झाला. आपण आपल्या प्रतिभाशाली लेखणीने एकोणीस साहित्य प्रकारात तब्बल शंभर पुस्तके लिहून साहित्य क्षेत्रात महाराष्ट्र शासनाचे चौदा व अन्य संस्थांचे बावन्न पुरस्कार पटकवलेत. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या पहिल्या साहित्य संमेलनाला तत्कालीन पंतप्रधान व मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना बोलावून साहित्यिकांच्या विचारांचा जागर केला. आपल्या जन्मगावी एकोणीसशे त्रेसष्ट साली मराठीतले पहिले ग्रामीण साहित्य संमेलन आपण भरवले. सीमा भागातील कारदग्यासारख्या गावात साहित्य संमेलनाची चळवळ रुजवून अनेक गावात वाचन संस्कृतीला बळ देण्यासाठी वाचनालये सुरू केली. आपल्या घट्ट मैत्रीचा धागा अखंडपणे जपत सिक्कीमचे तत्कालीन राज्यपाल माननीय श्रीनिवास पाटील व त्रिपुराचे तत्कालीन राज्यपाल माननीय डी वाय पाटील यांनी राजभवनामध्ये आपल्या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा संपन्न केला. राज्यपालांच्या राजभवनामध्ये याची देही याची डोळा असा सोहळा घडणारे मराठीतील आपण एकमेव अद्वितीय साहित्यिक. आपला प्राथमिक शिक्षक ते प्राध्यापक हा प्रवास खूपच संस्मरणीय ठरला. उजळाईवाडीतल्या चंद्रवन या साहित्यिक निवासाची कर्तृत्वाची पताका फडकत असताना आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता यावे म्हणून विद्यापीठाचे तत्कालीन कुलगुरू आप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कमवा व शिका योजना सुरू केली. यामुळे अनेक सामान्य घरातल्या मुलांची उच्च पदस्थ शिक्षण घेण्याची दुर्दम्य इच्छा पूर्ण झाली. आज शाहूवाडीच्या आपल्या शिक्षण संस्थेतील महाविद्यालयीन नोकरी सेवेतील व विद्यापीठाच्या कमवा व शिका या विभागातील अनेक विद्यार्थी उच्चपदस्थ अधिकारी म्हणून गौरवपूर्ण सेवा बजावत आहेत. आजवरच्या सेवेत आपण अनेक विद्यार्थ्यांना दिशा दिलीत, त्यांचे संसार घरदार उभी केलीत.
शिवाजी विद्यापीठाच्या शेजारी असणाऱ्या कंजारभाट समाजातील विद्यार्थी शिकावेत, त्यांच्या घरी ज्ञानाचा उजेड पडावा म्हणून आपण त्या मुलांसाठी बालवाडीपासून शाळा सुरू केलीत. भारतात कुठेही विद्यापीठ स्तरावर अशी योजना व शाळा नाही. या अभूतपूर्व कार्याचा गौरव तत्कालीन राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांनी देखील केला. आजवर आपल्या साहित्य संपदेवर सात पी एच डी व तेरा एम फिलच्या विद्यार्थ्यांनी संशोधने केली आहेत. शिक्षणाच्या प्रवाहात नवनवे प्रयोग करत असताना मळलेल्या वाटेवरून न जाता स्वतःची वेगळी वाट व स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे आपण महाराष्ट्राचे आधुनिक साने गुरुजी ठरलात. या प्रवासात आपल्या पत्नी सोनाबाई नलगे छातीची ढाल करून नेहमीच आपल्या पाठीशी उभ्या राहिल्या. अनेकदा जीवनात सुखदुःखांचा लपंडाव सुरू असताना दुःख कवटाळत बसण्यापेक्षा ती परिस्थितीवर स्वार झाली. न थांबता न थकता ती झगडत राहिली, ती लढत राहिली, आपल्याला बळ देत राहिली. पण आपण वाहून घेतलेल्या सामाजिक बांधिलकीच्या कार्यात तिने कधीच कुरकुर केली नाही किंवा त्रागासुद्धा केला नाही. अडाणी असतानाही जात्यावरच्या ओव्या व लोकरंग हे काव्यसंग्रह लिहित तिनेही आपल्या पावलावर पाऊल ठेवत चंद्रप्रतिभा निर्माण केली. यशाच्या अनेक कमानी चढत असताना आपल्या सुखी संसाराला नियतीची दृष्ट लागली. किती खेळवलं गा इथे, किती मांडली ये डाव, हा सारीपाट उधळत रातवा आणखीन एक जन्म आणि असा कसा हा जन्म या आत्मचरित्राने आपले खरे दुःख समाजपटलावर आले. ऐन तारुण्यात करती सवरती दोन मुलं आपल्याला सोडून गेली. चित्रपटात अभिनय करणारी आपली नात प्राजक्ताचा सडा शिंपत अकाली देव घरी गेली. याचा धक्का बसून आपली पत्नीही आपणास पोरक करून गेली. या दुःख आवेगाने आपण प्रचंड कोसळलात, एकाकी झालात, दिशाहीन झालात, सारच संपलं असं जेव्हा आपल्याला वाटलं तेव्हा अंगी त्राण नसतानाही आपण पुन्हा उभे राहत जीवन संघर्षाच्या वाटेवर आजही लढत आहात. काळी चिरून टाकणाऱ्या आपल्या जीवन प्रवासाची पाने उलगडताना हुंदका दाटून येतो आणि घळाघळा अश्रू व्हायला लागतात. हृदय पिळवटून टाकणारी आपली जीवन कहाणी ऐकताना पाय थबकतात, पण इमान इतबारे निरंतर चालण्याचा आपला प्रवास न थांबता सुरूच आहे.
आयुष्याच्या या सारीपाटात अनेकांनी आपल्या भोळ्या भाबड्या स्वभावाचा फायदा घेत आपण निर्माण केलेल्या संस्था काढून घेतल्या, आपली फसवणूक केली. चित्रपट निर्मितीच्या काळात तर आपण कर्जबाजारी झालात, पण आपली नीतिमत्ता आणि आपली भावना नितळ पाण्यासारखी निर्मळ असल्यामुळे नव्वदीच्या उंबरट्यावरही आपण वंचित, शोषित, पीडितांसाठी संचित आहात, लिहित आहात, काहीतरी निर्माण करत आहात. ही ऊर्जा येते तरी कुठून? आपल्या सोबत, आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक माणसाला chandrakumar nalge यांचा परिस्पर्श होतो आणि त्याच्याही जीवनाचं सोनं होतं. खऱ्या अर्थानं आपल्या जीवन प्रवासाकडे पाहता आपण शिक्षक, लेखक, शिक्षण संस्थापक, चित्रपट निर्माता, संपादक आणि असंख्य मानसन्मानांचे धनी असताना आपण हयातभर बहुजनांचे लोकसेवक झालात, लोकसेवक झालात. साहित्य निर्मितीचा शतकोत्सव साजरा करताना आपल्या जीवनाची शंभरावी व्हावी हीच इच्छा, सदिच्छा आणि संचिताची साथ.
रंजल्या जीवाची गांजल्या जीवाची, रंजल्या जीवाची, मनी धरी खंत.
तोची खरा साधू, तोची खरा संत, तोची खरा साधू, तोची खरा संत.